त्यावेळेस अ, म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते ब- अ, म्हणजे जे ब- आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझे मिस्टर. आणि घरी मी इकडे भाऊबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा. तर त्यांचं काहीतरी फोनवरती बाचाबाची चालू होती. माझी अ, स- अ, सासू आणि सासरे अ, माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते. तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले. मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इव्हन माझ्याकडे ते रेकॉर्डिंग सुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी. तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला. ते म्हणत होते तू इथं ये, तुला दाखवतो आम्ही. मग ते, ते चौघजण त्याला मारण्याच्या अ, याच्यातच उभे होते नाही का. पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील. पण ती तिकडून अ, माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटोळं केलंय हिने. तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं. पण माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे, तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला, जो अ, मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलटं बोलण्यासाठी की अ, त्यानुसार मी उलटं बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी अ, मारहाण केली, माझे कपडे फाडले. त्याच्यानंतर नंदेनी पण मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि अ, स- माझे माझा दीर शशांक हगवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे क- इंदळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन, कारण की मोबाईलमध्ये माझं रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं, आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते, कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते. पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन अ, पळून गेला तिथून. पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते, पण अ, मला असं वाटतंय की वरतून त्यांनी अ, दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की अ, तुम्ही कारवाई करू नका किंवा काय.